दोड्डहोसूर तालुका खानापूर इथं शनिवार दिनांक एकवीस रोजी सकाळी दहा वाजता एका बैलगाडीची चाकं न बांधता बैलजोडीने गाडा ओढण्याच्या जंगी शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी बैलगाडी शर्यतीचे उद्घाटन रुक्मिणी विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते होणार आहे. तर दीप प्रज्वलन भाजप नेत्या धनश्री सरदेसाई, स्वामिनी अरविंद पाटील, पद्मश्री प्रमोद कोचेरी, राजश्री ज्योतिबा रेमानी, सुनीता मयेकर, राजश्री आर पाटील आदींच्या हस्ते होणार आहे. तर पंच कमिटीच्या हस्ते विविध देवदेवतांच्या फोटोंचं पूजन होणार आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी विजयी बैलजोडी मालकांना अनुक्रमे सोळा बक्षिसं देण्यात येणार आहेत. बक्षीस अनुक्रमे पंधरा हजार एक, अकरा हजार एक, नऊ हजार एक, सात हजार एक, सहा हजार एक, पाच हजार एक, चारशे पन्ना चार हजार पाचशे एक रुपये, चार हजार एक, तीन हजार एक, दोन हजार पाचशे एक, दोन हजार दोनशे एक, एक हजार सातशे एक व एक हजार पाचशे एक व सोळावे बक्षीस लकी ड्रॉ बक्षीस देण्यात येणार आहे. तरी बैलजोडी मालकांना याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.